अरे कुठं चालला का देवलाल भाऊ? हा एवढ्या घाई घाईनं चालला कुठं? हो सरपंच साहेब, आता तुम्हाला काय सांगू, मायाबीन माया घरच्या बुडग्यानं मायावाला आठ दिवसापासून दिमाग खाऊन टाकलाय. जा शांतारामच्या घरी, ते ट्रॅक्टर घेऊन जा कल्टी मारायला ते वावरात, पाण्या पावसाचे दिवस येऊ राहिले आहे, पेरण्या लागन, कल्टी मारून घे. काय करू आता सांगा? मारून घे ना का देवलाल भाऊ, तुझ्या घरचं बुडग तुझ्यावाला आठ दिवसापासून दिमाग खाऊ राहिला आहे म्हणतो, मग मारून घे ना वावरात जाऊन कल्टिवेटर. शांताराम भाऊनं ट्रॅक्टर तर आणलाच आहे नवीनवाला, न कल्टिवेटर बी आणलाय वाटते, आता मारून घे ना मग. म्हणून तर चाललो म्हणलं शांताराम भाऊच्या घरी. शांताराम भाऊले सांगतो बा, मायावाल्या वावरातली कल्टिवेटर मारून दे, नाही तर मायावाला बुडग मायावाला दिमाग म्हणलं खाऊनच टाकते, मला ठेवतच नाही म्हणलं जिवंत आठ दिवसात. पण देवलाल भाऊ ट्रॅक्टर तर म्हणलं माया वावरात चालला कल्टिवेटर करायले शांताराम भाऊचा, मग तुला कसा भेटन आज? उद्या मारतो म्हणलं तू कल्टिवेटर, आज मी चाललो म्हणलं शांताराम भाऊचा ट्रॅक्टर घेऊन कल्टिवेटर मारायले. अरे बाबा तुळशीराम भाऊ असं नको करू बा, आज जर तू शांताराम भाऊचा ट्रॅक्टर कल्टिवेटर मारायला नेला तुझ्या वावरात तर मायावाला घरचं बुडकं म्हणलं मला सोडतच नाही, जिवंत ठेवत नाही बा. तू एक काम कर, आजचे दिवस म्हणलं कल्टिवेटर राहू दे म्हणलं तुझ्यावाला मारायचं, मला नेऊ दे बा आजचे दिवस कल्टिवेटर मारायले शांताराम भाऊचा ट्रॅक्टर. अरे बाबा देवलाल भाऊ मला मारू दे बा, मला अर्जंट आहे ना, मला मग दोन दिवसासाठी म्हणलं लग्नाला बी जायचं आहे ना, मग कल्टिवेटर म्हणलं राहून जाईल मायावालं, मला मारू दे बा आजचे दिवस, तुझ्या घरच्या बुडकेला सांगून दे तुळशीराम भाऊच्या वावरात गेलाय म्हणा कल्टिवेटर मारायले शांताराम भाऊचा ट्रॅक्टर. का तुळशीराम भाऊ तुझ्यावाला मालक कोणी आहे नाही तुला विचारणार घरी, पण माया घरचं बुडकं म्हणलं मला सोडणार नाही, कल्टिवेटर म्हणले आज मारू दे बा, हा दोन दिवस तू लग्नाला चालला आहे त्याच्यानंतर मारून घेजो म्हणलं कल्टिवेटर. तुळशीराम भाऊ समजून घेत जा थोडीशी गोष्ट, टायमा टायमाले खूप महत्व आहे. हा देवलाल भाऊच्या घरचं बुडकं तुला माहित नाही का कसं गरम दिमागाचं आहे तो? त्यानं जर आज कल्टिवेटर मारली नाही तर त्याच्या घरचं बुडकं म्हणलं देवलाल भाऊले सुखानं खाऊ देणार नाही. तू दोन दिवसाच्या नंतर लग्नावरून आल्यावर मारून घेजो, तुला कोणती घाई येऊ राहिली एवढी? का बा सरपंच साहेब, लग्नावरून आल्यावर कल्टिवेटर मारून घेईन मी, मारून घे का देवलाल भाऊ, तू आज मारून घे म्हणलं कल्टिवेटर, हा माझ्यावर काही टेन्शन घेऊ नको. अरे कायचा कार्यक्रम चालू आहे रे बाबा? नाही हो मोठे पाटील, ते कल्टिवेटर सांगितलं म्हणलं शांताराम भाऊचा वावरात मी ना ट्रॅक्टर, तर देवलाल बोलले बाई आजच पाहिजे म्हणते कल्टिवेटर मारायली, आता दोघांची आपत आली ना. हा त्या मायबीन शांताराम भाऊचा ट्रॅक्टर सांगू राहिले का तुम्ही कल्टिवेटर मारायले? आज पण तो माया ट्रॅक्टरनं कल्टिवेटर मारे तुम्ही ना, आता शांताराम भाऊनं नवीन ट्रॅक्टर घेतला तर त्याच्या ट्रॅक्टरनं कल्टिवेटर मारू राहिले का तुम्ही? माय बरेच माणसं आहे भाऊ तुम्ही. मोठे पाटील, मी ना म्हणलं दोन दिवसा पहिलं शांताराम भाऊले सांगून ठेवलं होतं का म्हणले बाबा कल्टिवेटर मारायचे आहे म्हणून. आता कसं आहे तुमचा ट्रॅक्टर म्हणलं कामोकामी राहते, हा दुसऱ्याच्या वावरात जाते कल्टिवेटर मारायले, तर शांताराम भाऊचा ट्रॅक्टर सांगून दिला. का देवलाल भाऊ आज कोण रे भाऊ शांताराम भाऊचा ट्रॅक्टरनं तू कल्टिवेटर मारू राहिलाय? दरवर्षी मायावाल्या ट्रॅक्टरनं कल्टिवेटर मारतो ना तो, मग आज काऊन?
काय बिन मोठे पाटील, तुमच्या घरी म्हणलं जेव्हा जेव्हा येतो म्हणलं मी ट्रॅक्टर सांगाले कल्टिवेटर मारायची आहे, नागरटी करायची आहे, तेव्हा तुम्ही काय म्हणता सांगा तुम्ही आता. हा मायावाला ट्रॅक्टर खाली नाही आहे, दुसऱ्याच्या वावरात लागला आहे, तू दुसऱ्याचा पाहून घे, म्हणून तुमच्या घरी काही आलो नाही म्हणलं सांगाले. आता देवलाल भाऊ मायावाला दोन दिवसापासून ट्रॅक्टर खालीच आहे ना बाबा, हा यायला नाही पाहिजे होतं. जाऊ द्या ना मोठे पाटील, आता शांताराम भाऊन नवीन ट्रॅक्टर घेतलाय तर पहिल्या पहिली म्हणलं मारून पाहतो शांताराम भाऊच्या ट्रॅक्टरनं कल्टिवेटर, नंतर तर तुमचा ट्रॅक्टर आहेच. ठीक आहे भाऊ देवलाल भाऊ, तुही वाली इच्छा भाऊ, हा सांग म्हणलं शांताराम भाऊचा ट्रॅक्टर. चला मग सरपंच साहेब जातो म्हणलं आता शांताराम भाऊच्या घरी न सांगून देतो म्हणलं कल्टिवेटर मारायली. ठीक आहे देवलाल भाऊ, जा म्हणलं लवकर शांताराम भाऊ घरीच अजून जा. हे काय म्हणतो झबरू, आज म्हणलं तुळशीराम भाऊच्या वावरात म्हणलं कल्टिवेटर मारायची आहे आपल्याला, तर तू एक काम कर, तुळशीराम भाऊचं मारून दे म्हणलं कल्टिवेटर, त्याच्यानंतर म्हणलं डिझेल पाणी म्हणलं भरून दे म्हणलं टँकीत, मग दुसऱ्या गावामध्ये जायचं आहे म्हणलं आपल्याला. ठीक आहे
शांताराम काका डिझेल म्हणलं फुल भरून आहे, फुल टँक आहे म्हणलं ट्रॅक्टरची, आता काय डिझेल टाका लागते आपल्याला?
फुल टँक आहे का भरून? मग काही टाकायची गरज नाही, होते ना आपलं चार पाच वावर होते म्हणलं कल्टिवेटर मारून, मग काही टेन्शन नाही.
जाऊ का आता तुळशीराम आपाच्या वावरात कल्टिवेटर मारायले?
जा ना लवकर, तुळशीराम भाऊ म्हणलं कालच म्हणे मी काही येणार नाही म्हणे घराकडे, तर डायरेक्ट म्हणे वावरातच पाठवून देतो म्हणे ट्रॅक्टर, जा लवकर.
तुळशीराम आपाच्या वावरात कल्टिवेटर मारायच्या पहिलं मला ते कल्टिवेटरचे म्हणलं ते नट आहे ना नट, ते ढिले झाले आहे. कल्टिवेटर मारता मारता ते नट म्हणलं पडले नाही पाहिजे खाली, तर ते पहिलं म्हणलं पाण्यानं अडसून घेतो.
नट ढिले झाले? नट कसे ढिले झाले म्हणलं, नवीनच कल्टिवेटर आहे ना, मग नट एवढ्या लवकर ढिले झाले का बे?
काय बिन शांताराम काका तुला एवढा दिमाग नाही का? का नवीन वाला कल्टिवेटर होईन ते म्हणून नट ढिले आहे, आपल्याला पहिलं अडसा लागते ते.
ठीक आहे, त्या पाण्यानं म्हणलं ते कल्टिवेटरचे नट अडचून घे, जा लवकर.
काय बिन कसा कल्टिवेटर दिला रे बाबा कंपनीवाल्यानं, इकडला नट तिकडं आणि तिकडला नट इकडं माय बिन लावून ठेवला आहे.
बे झबरे बे का करू राहिला?
का करू राहिला? दिसून नाही राहिला का करू राहिला तर कल्टिवेटरचे ते नट अडसू राहिला आहे म्हणलं, माय बिन ढिले झाले आहे ते.
कल्टिवेटरचे नट ढिले झाले? नवीनच कल्टिवेटर होईन बे.
आता नवीन कल्टिवेटर होय तर आपल्याला पहिल्या पहिले म्हणलं ते नट अडसा लागते का पाण्यानं, नाही तर म्हणलं ते कल्टिवेटर मारता मारता ते नट म्हणलं ते खाली पडणार नाही का?
झाले का म्हणलं नट अडचून झाले का?
अच्छा आहे नट अडसू राहिलो होतो तेवढा तू आला, आता अडसूच राहिलो होतो. सांग कोणतं काम आहे?
ते मला कल्टिवेटर मारायचे आहे म्हटलं माझ्या वावरात, त्याच्यासाठी चालू म्हणलं शांताराम भाऊले भेटाले.
देवलाल काका तुला आज कल्टिवेटर भेटत नाही म्हटलं, तुळशीराम आपाच्या वावरात चाललाय म्हणलं कल्टिवेटर मारायला आज.
अबे ते गोष्ट मला माहित आहे, तू तुळशीराम भाऊच्या वावरात चाललाय म्हणून कल्टिवेटर माराले, पण मी आताच येता येता तुळशीराम भाऊले विचारून आलो का कल्टिवेटर भाऊ तू राहू दे आजचे दिवस, मला मारू दे म्हणून विचाराले का शांताराम भाऊले.
काय सबूत आहे म्हणलं तुळशीराम आपाले तुला विचारलाय म्हणून सबूत आहे का तुझ्यापाशी?
पहिले का भादरल्या तोंडाच्या पोट्ट्या, तुले कायचा सबूत देऊ बे आता? आता कॅमेरा आणा लागन मला सबूत द्यासाठी तुले. अबे विचारलाय म्हणलं ना सरपंच साहेबाले विचार बरं फोन लावून, विचारलं का नाही विचारलं म्हणून.
लाल काका तू मला काही शिवा देऊ नको म्हटलं, मी ड्रायव्हर माणूस आहे. हा मला तिकडं म्हणलं मालक पाठवण, तिकडं जाईन म्हणलं मी कल्टिवेटर माराले. तू शांताराम काकाले बोलून घे हा तिथं जाऊन क मला बाबा कल्टिवेटर मारायचा आहे म्हणा, जा विचारून घे शांताराम काकाले.
ना बे मला अर्जंट आहे म्हणलं आज कल्टिवेटर मारणं, काही झालं तरी चालन पण कल्टिवेटर मारल्याशिवाय मी राहत नाही आज. जातो म्हणलं आता शांताराम भाऊले विचारायले.
जा लवकर विचारून घे, मी नटा अडचून ठेवतो तेव्हा म्हणतो.
अरे ये का देवलाल भाऊ, ये म्हटलं, ये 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 शांताराम भाऊ यायले काही फुरसत आहे नाही. मी एवढं विचारायला आलो आहे का मला भाऊ कल्टिवेटर मारायचे आज, तर कल्टिवेटर मारून देते का तू आज माया वावरात? काय देवलाल भाऊ संध्याकाळी काऊन नाही आला तू माया घरी कल्टिवेटर मारायचे आहे म्हणून वावरात? हा तुळशीराम भाऊच्या वावरात चाललाय ट्रॅक्टर कल्टिवेटर मारायले, पहिलं त्याचं मारू दे बा, नाही तर लोपर काम होऊन जाईल मायावालं, इज्जत खराब होईन ना. शांताराम भाऊ आताच म्हणलं येता येता तुळशीराम भाऊ सरपंच साहेब भेटले होते रस्त्यामध्ये, तर तुळशीराम भाऊले विचारलं मी ना पहिलं. तुळशीराम भाऊ म्हटलं तू आजचे दिवस कल्टिवेटर काही मारू नको, मले मारू दे म्हटलं. मी तसं म्हणलं शांताराम भाऊले सांगून देतो. हा शांताराम भाऊ तू एक काम कर भाऊ, तू मला आज कल्टिवेटर मारून दे, नाही तर म्हणलं माझ्या घरचं बुटकं म्हणलं हे सोडत नाही बा, दिमाग खाऊन खराब करून टाकला म्हणलं त्यानं आठ दिवसापासून, कल्टिवेटर मार बे कल्टिवेटर मार बे, तर मला कल्टिवेटर मारून दे म्हणलं तू आज. विचारलं का म्हणलं तुळशीराम भाऊले, मग म्हणे का हा मारून घे म्हणून तू. हो बा शांताराम भाऊ तुझ्यासोबत खोटं बोलतो का मी? हा सरपंच साहेब होते, मोठे पाटील होते, मोठे पाटील तर असे म्हणे मायावाला ट्रॅक्टर कोण नाही सांग कल्टिवेटर माराले, शांताराम भाऊन नवीन ट्रॅक्टर घेतला तर तिकडे चालले म्हणे का तुम्ही आता. हो का मोठे पाटील असे म्हणे का? महाबीन मोठे पाटलाला सांगितलं कोण नाही? जेव्हा म्हणा तुमच्या घरी येतो म्हणा तेव्हा तुम्ही का म्हणता म्हणा ट्रॅक्टर खाली नाही आहे, ट्रॅक्टर तिकडे चालू आहे कल्टिवेटर ना. आता म्हणा शांताराम भाऊन नवीन ट्रॅक्टर घेतला तर आता असे म्हणून राहिले म्हणा. शांताराम भाऊ म्हटलं मोठे पाटील तसंच मी ना माय बी भेवते कुठे इथं मोठे पाटील असेल तरी चालते ना, भेवत नाही आपण. ठीक आहे देवलाल भाऊ घेऊन जा मग आता कल्टिवेटर मारून घे म्हणलं तू या वावरात जाऊन घेऊन जा, घेऊन जा. झबरे आहे म्हणलं बाहेर ते नट अडसून राहिला तो कल्टिवेटरचे, घेऊन जा त्याला विचारून घे आणि चाल म्हणा. अभि शांताराम भाऊ ते पोट्ट म्हणते शांताराम भाऊले विचार, मी येत नाही, मी नोकर माणूस आहे, ड्रायव्हर माणूस आहे, हा मालक नाही होय मी, तर तू तू सांग भाऊ त्याले, मी काही सांगत नाही. ठीक आहे देवलाल भाऊ सांगतो म्हणलं मी त्याले. बे जबरो इकडे बे इकडे, ते नट बट राहू दे म्हणलं मग अडत जो इकडे इकडं.
बोल का शांताराम काका.
मी काय म्हणतो झबऱ्या, तू एक काम कर, देवलाल भाऊच्या वावरात जा ना कल्टिवेटर मारून दे म्हणलं. तुळशीराम भाऊले विचारला म्हणते देवलाल भाऊनं कल्टिवेटर भाऊ तू उद्या मारजो मला मारू दे म्हणून आज, तर देवलाल भाऊच्या वावरात घेऊन जा ट्रॅक्टर न मारून दे म्हणलं देवलाल भाऊचं कल्टिवेटर.
ठीक आहे शांताराम काका, चाल का देवलाल काका, चाल मारून देतो कल्टिवेटर.
नट अडचून झाले का म्हणलं कल्टिवेटरचे, का ठेवले म्हणलं काही कडसाचे?
म्हणलं सगळे नटा अडसले मी कल्टिवेटरचे, आता काही टेन्शन आहे नाही.
ठीक आहे झाले ना, जा मग आता कल्टिवेटर मारून दे म्हणलं देवलाल भाऊच्या वावरात जाऊन. अबे मूर्खाचे माय बापा, काय त्या गोट्याच्या गंजावर बसून गेलाय लेका, पाटील होय का बी तू? ये ना लवकर, हे गोटे फेकू लागणं बे, हे गोटे फेकून झाल्या पाहिजे ना पाण्या पावसाच्या अगोदर.
बाबा मायानं काही गोटे फेकणं जमत नाही. मायावाला म्हणलं पोट दुखू राहिला सकाळपासून, गोटे बोटे तुम्हीच फेका.
बे कामाच्या वेळेस तू याला पोट दुखते लेका न खायच्या वेळेस तवा तर सपा सपा जाते बे पोटामध्ये, तवा नाही दुखत का तू याला पोट? दाखवू का तुले आता? ये लवकर गोटे फेकू लाग.
जाऊ द्या ना हो, फेकून आपण दोघं गोटे. त्या बिचारा लहानशा पोराला काय शिवा देऊ राहिले तुम्ही? हा त्याची वय आहे का आता कामाची? त्याची शाळा शिकायची वय आहे ना? घ्या बरं आपणच फेकू गोटे.
ओ माता माय, दोघांना गोटे फेकून होईन का हे? थोडस या पोट्याले हे हातभार लावता नाही येत का इथं गोटे फेकाले? हा एक एक गोटा जरी फेकला तरी कमी गोटे होते ना. हा येन बे पोट्या.
ओ बापा राहू द्या ना हो, राहू द्या ना. काय त्याच्या मागे भिडू राहिले तुम्ही? हा बसला ना तो गोट्याच्या गंजावर, हा पोट दुखू राहिला म्हणते त्याचं. राहू द्या ना, घ्या ना, आपण दोघं गोटे फेकू म्हणलं ना. द्या माझ्या डोक्यावर मला टोपलं उचलून द्या म्हणलं गोट्याचं, तुम्ही लागेल तर आराम करा. द्या.
ठीक आहे, घे म्हणलं, उचल म्हणलं डोक्यावर टोपलं, घे उचलून देतो, घे लवकर, वाक म्हणलं खाली वाक. घे ना हो, घे ना, लाव ना ताकद लाव ना, उचल ना लवकर, का तू बी उपाशी आहे, तू वाले पोट दुखू राहिलाय, उचल लवकर.
ओ मी आहे म्हणलं बाईची जात, मला कुठे एवढी ताकद आहे? तुम्ही उचला ना, तुम्ही माणसासारखे माणूस असून हा ताकद लावून नाही राहिले, उचला ना लवकर.
आता उचलूच राहिलो आहे ना, हा घे लवकर, लाव ताकद लाव, घे घे लवकर. जमलं का म्हटलं, बसलं का म्हणलं, ते टोपलं बसलं ना गोट्याचं डोक्यावर, हा सोडू का आता हात?
अहो बरोबर ठेवा ना, बरोबर ठेवा ना. हा टोपले नाही ठेवू देत का तुम्हाला बरोबर? भारी आहे ना गोटे आहे त्याच्यात.
हो आता कुठं ठेवू म्हणलं टोपलं? हा डोकसं किती काय मोठं तू येवालं लाजच आहे, मग आता टोपलं कुठं बसन, डोक्यावरच बसन ना.
अवा तिकडे बा म्हणलं, तिकडं ट्रॅक्टर आणून राहिला म्हणलं ते देवलाल काका इकडं आपल्या वावरातून, तिकडे बा तिकडं ट्रॅक्टर घालून राहिला म्हणलं आपल्या वावरातून.
त्या माय बी नाही आता जबऱ्या आणून राहिला म्हणलं ट्रॅक्टर, ह्या देवल्या होय का? हा देवल्या आपल्या वावरातून ट्रॅक्टर घालून राहिला आहे का? बे पोट्टे झबऱ्या, ए झबऱ्या ट्रॅक्टर घालू नको म्हणलं माझ्या वावरातून, थांब लवकर तिथं, थांब थांब थांब, येतो येतो, चालू बरं, चाल बरं लवकर. हा ट्रॅक्टर घालून राहिला त्या माय बिन माया वावरातून मधातून, हा चाल बे पोट्ट्या, चाल बरं लवकर.
टोपल्याचं काय करायचं गोट्याच्या? ठेवू का म्हणलं खाली? हा ठेवू का खाली?
माता माय ते गोट्याचं टोपलं खाली ठेव, ते म्हणलं देवल्या म्हणलं आपल्या वावरातून ट्रॅक्टर घालून राहिलाय, हा चाल लवकर, त्याला रोकाचा तिकडून पाठवायचा म्हणलं ट्रॅक्टर, आपल्या वावरातून टाकू राहिला तो लेकाचा.
वाहन समोर तुम्ही येतो ना आम्ही मागून.
मागून पुढून कुठं? हा माझ्यासोबतच चला दोघे जण, चला चाल बे पोट्ट्या, चाल तू बी चला बरं लवकर. हा असा कसा ट्रॅक्टर टाकतील लेकाचा तर पौर, चला लवकर. अबे का वय म्हणले, हा कुठं चालला म्हणलं ट्रॅक्टर घेऊन? हा दिसून नाही राहिला का वावर होऊ नये मायवाला, इथून ट्रॅक्टर टाकू राहिला का तू? हा रस्ता नाही का तिकडं? हा तुम्हाला रस्ता नाही का म्हणलं तिकडं?
शिवलाल भाऊ मले कायले म्हणून राहिलाय तू? मी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर होय, मले देवलाल काकांना जसं सांगितलं तसं ट्रॅक्टर नेऊ राहिलो आहे मी. हा मले काही बोलू नको तू.
अबे तुले नाही बोलू तर कोणाले बोलू बे? ट्रॅक्टर तुला घातला ना माया वावरात, रस्ता आहे का ले का माया वावरातून? हा रस्ता आहे का म्हटलं, मांग घे म्हणलं ट्रॅक्टर लवकर.
अबे लेका लफंग्या रस्ता, अबे रस्ता आहे म्हणलं इथून. हा बुड्याने दिला होता म्हणलं रस्ता, मला जायले तिकडं माझ्या वावरात, समजला का? हा बुड्याचं वावर आहे म्हणलं हे पुरं. हा तुले लेका हिस्सा आला आहे म्हणून मला रस्ता नाही देशील का म्हणलं इथून तू? हा ट्रॅक्टर कुठून नेऊ मी? त्या जंगलाच्या रस्त्याने नेऊ का तिकडं? अबे लेका देवल्या, बुड्या फुड्याचं सांगू नको मले. हा बुड्याने लेका तुले पाच एकर जास्त वावर दिला आहे, मला थोडी दिला तेवढं, समजला का? न रस्ता म्हणलं माझ्या वावरातून दिला नाही तुले. तुले रस्ता म्हणलं त्या जंगलाच्या साईडने आहे म्हणलं, तिकडून रस्ता आहे पांदन, तिकडून नाही म्हणलं ट्रॅक्टर तुझ्यावाला. लेका शिवल्या दाखवू का तुले आता? हा असं बोलायची तू यावली हिंमत कशी झाली बे? हा बुड्यानं मला पाच एकर वावर कोण जास्त दिलं तुला माहित आहे का लेका? तुझ्या घरी म्हणलं बुडा बुडी राहे तेव्हा तू का म्हणे बुडा बुडी माझ्या घरी पाहिजे नाही म्हणे. हा समजला का? हा त्याच्यानंतर म्हणलं बुडा बुडी माझ्या घरी खाऊ राहिली आहे म्हणून पाच एकर बुड्यानं मला जास्त वावर दिला, समजला का? रस्ता आहे म्हणलं इथून. अबे रस्ता फस्ता आहे नाही, समजला का? त्या बुड्याला आण म्हणलं इथं, त्या बुडीला आण. हा हा मी रस्ता देत नाही म्हणलं इथून, मी इथं आडवा आहे, असा कसा ट्रॅक्टर टाकतो तर मी पाहतोच आता. ए बुड्याला आण ना बुडीला आण, दाखवू का तुले आता? हा मामी त्याचीच इस्टेट, त्याचाच वावर. हा लेका आपण म्हणलं नोकर माणसं आहे, समजला का? हा जास्त काही म्हणलं बोलू नको, ट्रॅक्टर जाऊ दे म्हणलं, मला कल्टिवेटर मारायची आहे. ट्रॅक्टर जाऊ देत नाही, काय करतो तू सांग आता. मारता का तू मले? ये लवकर ये, समोर ये, मारायला ये. ए, मी कायले मारू बे तुले? तू गदा आहे म्हणून तू आम्हाला गदे समजतं का बे? हा तुझ्यासारखं आम्हाला समजू राहिला का तू? हा दाखवू का तुले? हट बुवा तू लवकर रस्त्याच्या अलग म्हणलं, आम्हाला जाऊ दे लवकर, टाइम उरलाय.
अलग होणार आहे बाबा शिवलाल भाऊ. हा तुम्ही दोघं भाऊ म्हणलं टाइमपास करू राहिले, भांडणं करू राहिले इथं. हा मला काही काम धंदे आहे नाही का? हा तुम्हाला जर टाइमपास करायचा असेल तर मी चाललो म्हणलं ट्रॅक्टर घेऊन.
जा म्हणलं तू वापस जा म्हणलं ट्रॅक्टर घेऊन. हा काही काम नाही तुझ्यावाला, ट्रॅक्टर घेऊन जा म्हणलं वापस. अरे झबऱ्या, कल्टिवेटर मारायचे म्हणलं माझ्या वावरात, या लफंगाले का भेवतो? हा मूर्खाचा माय बाप आहे म्हणलं या. हा ट्रॅक्टर टाक म्हणलं, त्याच्या उरावरून टाक.
काय बिन देवलाल काका त्याच्या उरावरून टाकीन तर मीच फसीन ना बाबा. हा त्याला जर कमी जास्त झालं तर का करीन मी? ट्रॅक्टर मी चालू राहिला ना बाबा, तू चालू राहिला का?
भोसण्याची आई तू काय पोहू राहिली मोटूर मोटूर? हा त्या शिवलालले सांग ना, हा त्याला सांग ना बरोबर, जाऊ दे ना मला मायावाला ट्रॅक्टर. बे तिले काय विचारतो तू? हा ते का मायासमोर बोलते का बे? हा तिले विचारून का मी तुला ट्रॅक्टर का जाऊ देणार आहे का?
जाऊ द्या ना हो ट्रॅक्टर. हा काय म्हणलं इथे पीक पाणी आहे का खाली वावर आहे ना आपलं, जाऊ द्या ना.
पागल तोंडाची बाई, मायावाला दिमाग काय खाऊ नको तू. हा एक टाकीन म्हणलं कनपटीत तर जाशील म्हणलं दोन कोणाला ना खात, समजली का? चुप राय म्हणलं बिलकुल.
अहो मी काय म्हणलं तुम्हाला? हा मी काही म्हणलं का तुम्हाला? हा इथं फक्त आता खाली वावर आहे, पीक पाणी तर आहे नाही, जाऊ द्या ना. काय उरायला वावर, काय झिजू राहिला का खाऊ राहिले ते? नेऊ द्या ना आजचे दिवस ट्रॅक्टर.
आता तू वाली आली आहे का फक्त एवढं सांग, आली आहे का? हा का तू वाले हातपाय मोडून ठेवू आता? तू बोलू नको म्हटलं ना माणसाच्या ह्याच्यात, चुपचाप बस म्हणलं, चुपचाप बस, नाही तर दोन टाकीन म्हणलं कनपटीत, नाही फेकीन तिकडं दोन हात.
अहो मंगला काकू तू शांत राह बाबा, माणसा माणसाचा होऊ राहिला झगडा, तू काही म्हणलं मधात काही पडू नको, तुम्ही शांत राहा दोघ जण.
ए, तू कोण होय म्हणलं माझ्या बायकोले बोलणारा बे शांत राय म्हणून? हा तू ड्रायव्हर आहे ना, तू चुपचाप म्हणलं ते ट्रॅक्टरच्या स्टेरिंगवर राय, जास्त म्हणलं तू काही समोर गेलं बकबक करू नको.
शिवलाल भाऊ मावाला खोपडं काही खराब करू नको, मी चांगलं सांगू राहिलो आहे. हा मावाला जर खोपडं खराब झालं तर तुला म्हणलं लंबा करून टाकीन इथं ट्रॅक्टर समोर घालून.
अबे लेका टकल्या, डोक्यावर केस नाही आहे, लग्न होऊन नाही राहिलं, पोरगी भेटून नाही राहिली आहे, न तू मला लंबा करतं का बे? ये बरं थोडसा समोर.
मायाबीन मायावाला दिमाग काही खराब करू नको मला शिवला तू आता. मायावाला लग्न हो का नाही हो, मायाला डोक्याला केस असो का नाही असो, हा तुला करायचं काय मा डोक्याशी, हा काय करायचं आहे?
बे लेका जबऱ्या काय मांगा पुढं पोरू राहिलाय तू, तुला एवढ्या शिवा देऊ राहिलाय तू, न काय मांगा पाहतो? घाल म्हणलं याच्या उरावर ट्रॅक्टर, न मंगला भूषण्या तुम्ही साईडनं होऊन जा, येईल दाबतो म्हणलं ट्रॅक्टरच्या खाली.
म्हणलं देवलाल भाऊजी हा कमी जास्त जर झालं येईल तर आमची सापतीन. तुम्ही एक काम करा, ट्रॅक्टर राहू द्या म्हणलं इथं, घरी जा न तेले म्हणलं सासरे बुवा आले ना सासूबाईले इथं सांगा म्हणलं, तेले घेऊन या. हा काय ते फायनल करते तर करू म्हणलं अखरी.
चप्पल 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 करू राहिली आहे, मंदामंदी काय बोलतो होतो? हा शांत राय म्हटलं ना.
काय बोलली बाबा मी? हा तेले म्हणलं तुमच्या बाबाले नाही घेऊन या म्हटलं, ते काय फायनल करते हा ते शेवटचं आहे म्हटलं, मी हेच बोलली ना.
जा म्हणलं देवले तू बुडा बुडीले घेऊन ये इथं, ते काय म्हणते तर पाहू मग अखरी. हा रस्ता असन तर मी जाऊ देतो म्हणलं तू याला ट्रॅक्टर, पाहू म्हणलं आता बुडा बुडी काय म्हणते तर. जा घरी जा. ठीक आहे म्हणलं शिवल्या, तू जाऊ नाही देऊ राहिला मायावाला ट्रॅक्टर इथून तुझ्या वावरातून, पाहू म्हणलं आता रस्ता आहे का नाही आहे तर माझ्या वावरासाठी इथून तुझ्या वावरातून. हा आता जातो म्हणलं घरी ना, बुडा बुडीलेच घेऊन येतो म्हणलं इथं. हो हो जा लवकर घरी जा ना, बुडा बुडीले घेऊन ये, नंतर पाहू म्हणलं काय होती ना काय नाही तर जा लवकर. अरे झबरू ट्रॅक्टर म्हणलं रिवर्स घे म्हणलं, मागं घे, हा घरी चाल, बुडा बुडीलेच घेऊन येतो म्हणलं आता. हा? चाल लवकर घरी चाल, मागं घे म्हणलं ट्रॅक्टर.
काय बिन बरीच भाऊ बनगी आहे भाऊ तुमची दोघाची. हा एका भावाचा ट्रॅक्टर जाऊ नाही देऊ राहिला दुसरा भाऊ, असेच भाऊ राहते का?
देणार रे झबऱ्या, जाऊ दे ना, चाल ना घरी आता ट्रॅक्टर घेऊन, बुडा बुडीले आणतो, शांताराम भाऊले आणतो, तिकडून सरपंच साहेबाले मोठे पाटाले घेऊन येतो म्हणलं इथं, मग पाहू म्हणलं काय फायनल फायनल होते ते इथं.
मग मागा ट्रॅक्टर, हा चला तर घरी.
आता घरीच जा लागणार ना ट्रॅक्टर घेऊन, या लेकाचा शिवल्या म्हणलं जाऊ नाही देऊ राहिला ट्रॅक्टर या ह्याच्या वावरातून, चाल ना घरी आता. हा बुडा बुडीला घेऊन ये म्हणलं उद्या, चाल ग घे म्हणलं रिवर्स घे मागं.
ठीक आहे म्हणलं देवलाल काका, येतो रे बा, येतो म्हणलं नंतर येतो म्हणलं ट्रॅक्टर घेऊन, हा फायनल करायसाठी. हा
अरे ये ना बे ये ना, फायनल करा काय करायचं तर करा, चला ट्रॅक्टर मागं घ्या म्हणलं लवकर. ब्रो घे म्हणलं मागं घे ट्रॅक्टर, या पागलासोबत पागल होतं का, घे लवकर मागं घे. कसे पळाले म्हटलं, हा तुले म्हटलं होतं ना ट्रॅक्टर जाऊ नाही देत म्हणलं माझ्या वावरातून, हा हागे तक पळाले का नाही ट्रॅक्टर घेऊन मागं?
आता तुमच्या आई बाबाला घेऊन येते ते. हा मग काय म्हणाल? हा तुमच्या बाबांना पहिलं सांगितलं होतं ना रस्ता आहे म्हणून इथं त्या देवलाल भाऊजीचा वावरात झाले, मग आता कसं करा ते जर आल्यावर?
हो, येऊ तर दे म्हणलं, कोण येते ना पाहतोस आता मी. हा मग बिन इथून ट्रॅक्टर टाकते का, सांगतो ना आता कोण येते ना कोण नाही ते येले.
तुमच्या मतानं काय वाटते तुम्हाला तर? हा आम्ही ते मदत देणार नाही तुमच्या.
तुम्ही दोघं जण म्हणलं मधात पडायचंच नाही आमच्या, तुम्ही फक्त डायरेक्ट म्हणलं ते गोटे फेका वावरातले आपल्या. आज म्हणलं देवल्या राहीन नाही तर शिवल्या राहीन, दोघापैकी एकच राहीन म्हणलं इथं आता.
बापा बापा, एवढ्या दूर जाता का तुम्ही? हा देवल्या रे ना शिवल्या रे, हा एवढ्या दूर कायले जाऊ राहिले? शांततेत घ्या ना.
शांततेत शांततेत घेत नाही म्हणलं शिवलाल. चाल म्हणलं आता ते गोटे भेगायचे आहे, चाल लवकर. ते गोटे राहून गेले म्हणलं यायच्या बाई. चाल चाल लवकर चाल पे बोट्या.